आम्ही दगडपारवा येथील शेतकरी आहे आणि या डी पीवर जवळपास पन्नास ते साठ शेतकरी आहेत आणि डी पीची कंडिशन पहा तुम्ही कशी आहे आणि ही वारंवार डी पी जळून राहिली.
तार केवळ दो
आज सु- म्हणजे आमचं सुदैव की आम्ही आज त्याच्या खाली असताना जळलो नाही म्हणून बाजूनं स्पार्किंग झाली आणि हा दुसऱ्या तिसऱ्या दिवशी कंटिन्यू प्रॉब्लेम चालू असतो. आणि ह्या मागच्या दोन तीन वर्षापासून आम्ही जे वरिष्ठ अधिकारी आहे, केवळ बार्शी टाकळीतलेच नव्हे तर अकोल्यातल्याही अधिकाऱ्यांना वारंवार याचे फोटो पाठवलेले आहेत. आम्हाला असं वाटत आहे की एम एस सी बी आता कोणाच्या तरी मरणाची वाट पाहत आहे की नाही. आज सुदैवानं मी याच्या खाली शेजारी असताना केबल माझ्या बाजूनं पडला नाही तर आज मी तुम्हाला डी पी देताना जे बोलतो आहे ते इथे असलोच न, म्हणजे मी कदाचित दवाखान्यात असतो किंवा अजून कुठेतरी असतो. आमची शेतकऱ्यांची हात जोडून विनंती आहे की या डी पीचं काहीतरी करा. आणि आता आम्ही कोणाकडे कंप्लेंट करायची? बार्शी टाकळीतल्या सर्व अधिकाऱ्यांजवळ आम्ही तक्रारी दिलेल्या आहेत, त्याचे फोटो पाठवलेले आहेत.
जवळच असलेला रस्ता.
अकोल्यालाही या संदर्भात सर्व वरिष्ठांशी आम्ही बोललेलो आहोत, पण त्याच्यावर अद्यापही कोणत्याही प्रकारची ॲक्शन होत नाही आहे. तेच तुम्ही बघा, याच्यात एकही केबल नाही आहे आणि रात्रंदिवस हे असंच चालत राहतं. दर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी हा प्रॉब्लेम येतो. आम्ही लाईनमन साहेबांना फोन करतो, ते येतात, थातूरमातूर काहीतरी करतात, परत चालले जातात. आणि समोर तुम्ही केबल बघा की केबलची कंडिशन दोन अडीच फुटावर केबल आहे, बाजूनं रस्ता आहे, स सर्व गाव या रस्त्यावरून जाणं येणं करतं आणि केबल किती खाली पडलेला आहे. आता याच्यातच ॲक्सिडेंट व्हायचे किती पर्सेंट चान्सेस आहे, तरी याकडे लवकरात लवकर एम एस सी बीने लक्ष द्यावं आणि हे पेटी डी पीचं जे काय आहे एकदाच काम कंप्लीट करावं, हीच आमची शेतकऱ्यांतर्फे आपल्याला विनंती आहे. किंवा यामध्ये जर ॲक्सिडेंट झाला तर याची जबाबदारी कोण आहे? सध्या चव्वेचाळीस ते चौवेचाळीस डिग्री टेम्परेचर आहे आणि कंटिन्यू हे लाईन बंद राहते, हा एक प्रॉब्लेम. आणि या डी पीची अवस्था असलेल्या क्रिटिकल कंडिशन असलेली परिस्थिती जवळपास साहेब तुम्ही डी पीचा बरोबर फोटो घ्या, व्हिडिओ घ्या आणि डी पीची कंडिशन सांगा.